पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी निवडणूक आयोगानं मंगळवारी प्रभाग आरक्षण सोडत जाहीर केली. या निवडणुकीचा पहिला टप्पा म्हणजे प्रभाग रचना आणि त्यामध्ये भाजपाने आपल्या सोयीचे प्रभाग करवून घेतले असा दावा काही माध्यमांतून करण्यात आला होता. त्यावर हरकती सूचना देखील घेण्यात आल्या, मात्र निवडणूक विभागानं त्याची फारशी दखल घेतली नाही. त्यानंतर आता आरक्षण सोडतीमध्ये सुद्धा एक प्रकारे भाजपचंच गुडलक दिसून येत आहे. जाणून घेऊया याच विषयाबद्दल आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहतात Mahaenews to the point. Pimpri Chinchwad महापालिका निवडणूक तब्बल 9 वर्षांनंतर ही निवडणूक होणार आहे. 2017मध्ये 128 पैकी 77 नगरसेवक भाजपाच्या तिकिटावर निवडून आले होते. त्यानंतर 2019 आणि 2024मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपानं शहरातील पकड आणखी मजबूत केली. त्यामुळं प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला या निवडणुकीत स्वतःच्या पक्षाचं अस्तित्व टिकवण्यासाठी संघर्ष करावा लागणार आहे. एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या पिंपरी चिंचवडमध्ये भारतीय जनता पार्टी आजच्या घडीला सर्वाधिक बलाढ्य पक्ष आहे. राज्यात आणि केंद्रात सत्तेत असल्यामुळं भाजपा आणि शिवसेना शिंदे गटाच्या स्थानिक नेत्यांनी प्रभाग रचनेवर अप्रत्यक्ष कंट्रोल ठेवला. त्यानंतर झालेल्या आरक्षण सोडतीमध्ये भाजपाचे बहुसंख्य प्रभागही आता सेफ झालेत असे चित्र आहे. किंबहुना देवाच्या काठीचा आवाज होत नसतो या म्हणीप्रमाणे काही उपद्रवी उमेदवारांचा पत्ता आपोआप कट झालाय, हेही या ठिकाणी नमूद करावं लागेल. पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे यांचे चिरंजीव सिद्धार्थ बनसोडे हे तीव्र इच्छुक होते, मात्र प्रभाग 19 मधील जागा महिलांसाठी राखीव झाली आहे, त्यामुळं त्यांना अन्य ठिकाणी उमेदवारीची चाचपणी करावी लागणार आहे. शहराच्या राजकारणात कायम चर्चेत असलेल्या सीमा सावळे, सुलक्षणा शिलवंत, चंद्रकांता सोनकांबळे यांच्यासह अश्विनी वाघमारे, कमल घोलप, अश्विनी बोबडे, गीता मंचरकर, शारदा सोनवणे, माधुरी राजापुरे यांच्या प्रभागांमध्येही पुरुषांचं आरक्षण पडलंय. मंगला कदम आणि यशोदा बोईनवाड यांच्या प्रभागात ओबीसी आरक्षण पडलंय, त्यामुळं त्यांना खुल्या गटातून लढावं लागणार आहे. शाहूनगर संभाजीनगरमध्ये ओबीसी महिला असं आरक्षण पडल्यामुळं केशव घोळवे यांची अडचण झाली आहे. विशेष म्हणजे 2017मध्ये अनुसूचित जातीच्या आरक्षित जागेवर निवडून आलेल्या 5 इच्छुक दावेदारांना आता घरी बसावं लागणार आहे. प्रभाग 30मध्ये सर्व जागा आरक्षित झाल्यामुळं या प्रभागात खुल्या गटातील इच्छुकांची कोंडी होणार आहे. ओबीसी जागा महिलांसाठी राखीव नाही, त्यामुळं नगरसेविका आशा शेंडगे यांचीही कोंडी झाली आहे. भोसरी विधानसभा मतदारसंघांतर्गत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या 12 प्रभागांमध्ये झालेल्या आरक्षण सोडती भाजपासाठी पॉझिटिव्ह आहेत.
तळवडे गाव प्रभागामध्ये प्रभाग रचनेत तामाने वस्तीचा भाग तोडण्यात आला, त्यामुळं राष्ट्रवादीचे पंकज भालेकर यांचं पॅनल डिस्टर्ब झालंय. त्यांना पॅनल पूर्ण करण्यासाठी कसरत करावी लागणार आहे. प्रभाग 1 मध्ये यश साने आणि विकास साने लढणार आहेत. तसंच प्रभाग 12 मधून या प्रभागात आलेल्या संगीता तामाने असे 3 इच्छुक आहेत. त्या ठिकाणी अन्य स्थानिक इच्छुकांची संख्या जास्त आहे. मग संधी कोणाला मिळणार असा प्रश्न आहे. प्रभाग क्रमांक 2 मध्ये राष्ट्रवादीचे वसंत बोराटे एकाकी झालेत, कारण या ठिकाणी राष्ट्रवादीकडून इच्छुक प्राध्यापक कविता आल्हाट, रुपाली आल्हाट, आतिश बारणे, विशाल आहेर असे इच्छुक आहेत. पक्षाकडून दिलेला उमेदवार आणि वसंत बोराटे यांना अपेक्षित असलेला उमेदवार यामध्ये मतभिन्नता आहे. प्रभाग 3 मध्ये SC आरक्षण पडलंय, इच्छुकांची संख्या जास्त आहे. प्रभाग 4 मध्ये गायकवाड, घुले भाजपासोबत आहेत आणि राष्ट्रवादीचं पॅनल म्हणावं असं सक्षम दिसत नाही. प्रभाग 5 हा अजित गव्हाणे यांचा स्वतःचा प्रभाग आहे. या ठिकाणी पॅनल सक्षम करण्यासाठी त्यांना कसरत करावी लागणार आहे. प्रभाग 6 मध्ये रवी लांडगे यांची भूमिका अजून स्पष्ट नाही. प्रभाग 7 मध्ये सुद्धा राष्ट्रवादीकडून पॅनल पूर्ण होत नाही. प्रभाग 8 मध्ये एकच ओपन पुरुष आरक्षण आहे, त्यामुळं विक्रांत लांडे किंवा संजय वाबळे यांच्यापैकी एकाला माघार घ्यावी लागणार आहे आणि सीमा सावळे यांना पुरुष गटातून लढावं लागणार आहे. प्रभाग 9 मध्ये SC खुला झाला आहे, त्यामुळं राहुल भोसले आणि समीर मासोळकर यांना एकमेकांच्या समोर लढावं लागेल किंवा महिला उमेदवार द्यावा लागेल. प्रभाग 11 मध्ये SC पुरुष झाल्यामुळं कुंदन गायकवाड यांना तिथं संधी मिळाली आहे आणि या ठिकाणी निलेश नेवाळे हे सक्षम उमेदवार आहेत. त्यामुळं राष्ट्रवादीच्या संजय नेवाळे किंवा सचिन सानप यांच्यासाठी ही लढाई सोपी दिसत नाही. प्रभाग 13 मध्ये भाजपाकडून उत्तम केंदळे आणि बापू घोलप हे उमेदवार आहेत. शिवसेना शिंदे गटाला एक जागा सुलभा उबाळे यांची सोडू शकते. त्यामुळे या प्रभागात तडजोडीचं राजकारण न करता एकमेकांसमोर लढावं लागणार आहे. काही पक्षप्रवेश झाले तर राष्ट्रवादी किंवा विरोधी पक्षाकडं सक्षम उमेदवार नाहीत. मित्रांनो, एकंदरीतच महापालिका निवडणूक प्रभाग रचना आणि त्यानंतर झालेली आरक्षण सोडत याच्यामध्ये भोसरी विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घायाळ झाली आहे. आमदार महेश लांडगे यांच्या नेतृत्वात काही महत्त्वाचे पक्षप्रवेश लवकरच होणार आहेत. भोसरी मतदारसंघात झालेला प्रभाग रचना आणि आरक्षण यांचं गुडविल भाजपकडे, त्यामुळे भाजपकडे इच्छुकांची मांदियाळी तर राष्ट्रवादीकडे सक्षम उमेदवारांचा वानवा आहे. एकूणच काय तर 2017मध्ये मतदारसंघामध्ये 48 पैकी 33 जागा मिळवलेल्या भाजपाकडे या निवडणुकीत जागा वाढतील असं निरीक्षण राजकीय जाणकारांनी नोंदवलंय. 2017 प्रमाणे झालेली प्रभाग रचना, भाजपातील इच्छुकांच्या मनासारखं आरक्षण आणि उमेदवारांची भरपूर मांदियाळी पाहता आजच्या घडीला तरी पिंपरी चिंचवड महापालिकेत भाजपाचीच सत्ता पुन्हा येईल असं स्पष्ट मत काही राजकीय जाणकार समाज माध्यमांवर मांडताना दिसत आहेत.
मित्रांनो, या राजकीय विश्लेषणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. या आणि अशाच विविध राजकीय विश्लेषणासाठी पाहत राहा Mahaenews to the point. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.